महाविकास आघाडीचा जन आक्रोश मोर्चा शिरूर लोकसभा मतदारसंघातून निघालाय. शिरूर लोकसभा मतदारसंघातून हा मोर्चा बारामती आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. या दरम्यान शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांचा आक्रोश खासदार अमोल कोल्हे समजून घेत आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांचा हा आक्रोश आहे प्रशासनापासून तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. आपण गाव चावडीवरती आलो, शेतकऱ्यांचे खरे काय प्रश्न आहेत त्यांना विचारणार आहोत. बाबा, खरं तर काय शेतकऱ्यांच्या भावना आहेत एकंदरीत?
आता शेतकऱ्याच्या भावाला काय, शेतकऱ्याला शेतीमालाला कुठल्या बाजार आहे?
शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळणं.
एक एकराला सव्वीसशे आणि सत्तावीसशे रुपये उसाला बाजार मिळतो, त्याच्यामध्ये पस्तीसशे चाळीस टन आवरेज निघतं. मग लाख सव्वा लाख रुपये जर झाले एक एकराचे, तेवढा ऊस लावल्यापासून तर ऊस कारखान्याला जाईपर्यंत साठ पासष्ट हजार रुपये खर्च येतो आणि पंचवीस आणि तीस हजार रुपये एका एकराचे शिल्लक राहतात. दोन दोन एकर क्षेत्र आहे, त्याला जर साठ आणि पासष्ट हजार रुपये जर वर्षाला शिल्लक राहिले, दहा माणसाचं कुटुंब पोचतं का तेवढ्यावरती? शाळेचे फी तरी पोरांचे भरता येते का?
शेतकऱ्यांचं अर्थकारण होत नाही. कांदा, दूध, दुधाचे दर पडलेत.
पडलेत ना, पडलेत ना.
पस्तीस रुपयाचा दुधाचा दर आलाय पार सव्वीस रुपयावरती. एक गायची किंमत झाली दीड लाख रुपये, तिचा खायला घालायला सतराशे आणि अठराशे रुपयाला एक पोतं आहे. पेंड झाली एकवीसशे रुपये, तिला खायला किती घालायचं आणि तिचं दूध किती काढायचं? येते किती? इथे एक बिस्लरीची बाटली वीस रुपयाला चालली, पंचवीस आणि सव्वीस रुपयाने दूध चालले. जगतील का शेतकरी?
शेतकरी जगतील का? बाबा, तुमच्या काळात तुम्ही तरुण होता तेव्हा असं होतं का?
नाही नाही, अजिबात नव्हतं.
काय
दहा रुपयाने दूध आणि पंचवीस रुपयाला खाद्य भेटायचं.
हा
काय
त्याच्या तुलनेत काय?
आत्ता आता मस्त पंचवीस रुपये झालं तरी पण खाद्य तिप्पट वाढली, भाव वाढलं.
त्याचं भाव वाढलं म्हणजे सगळं
खरं तर निवडणुका आल्या की बाजारभाव शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत हे सगळं सांगितलं जातं.
हा.
आता हे अमोल कोल्हे तुम्हाला भेटले, काय सांगितलं?
यांनी सांगितलं ते म्हणजे
कॉलेजने आता काय त्यांनी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडला होताच की, अधिवेशनामध्ये प्रश्न मांडलाच होता की शेतकऱ्याच्या मालाला, पण आता शेवटी विरुद्ध पक्षाचं काय चालतं, प्रश्न मांडणं पण सरकारने त्याला प्रतिसाद देणं हे सरकारचं काम असते ना.
हा हा देणं हे सरकारचं काम आहे.
आता मग आवाज उठवला, दुधाला पस्तीस रुपये बाजार मिळाला पाहिजे. काय मिळाले शेतकऱ्यांना? पाच रुपये अनुदान देणारे म्हणणार, ते कुणाला देणार आहे? जिल्हा संघाला देणार आहे. जे लोक सत्तर टक्के लोक दूध प्रायव्हेट डेअऱ्यांना घालतात त्यांना काय, त्या कोण देणार त्यांचे पैसे आम्हाला? आज तर ते पंचवीस सव्वीस रुपयांनीच आमचे दूध घेतात. हे दि पंच पाच रुपये अनुदानात देणार आहे, जिल्हा संघाला देणार आहेत. मग
पुढच्या काळात आता निवडणुका येणार आहे. अजितदादा पवारांनी सांगितलं की अमोल कोल्हे पाच वर्ष तुमच्या मतदारसंघात फिरले नाही, त्यांना निवडून पाडणार म्हणजे पाडणार असं म्हटले.
आता त्यांचं काम आहे ते म्हणणं आहे, लोकमत आहे शेवटी कोण कोणाला पाडते ते आता लोक ठरवतील ना.
हे आता लोकमत आहे पुढं शेवटी असं. हा,
तुम्ही सांगून थोडेच लोक ऐकणार आहेत का आता?
नाही ना.
आता कोण ऐकतंय का? जनता ठरवणार ना आता. आता काय पूर्वीसारखी जनता येडी राहील नाही. पूर्वी गावात एका माणसाने सांगायचं आणि एवढा सगळ्यांनी त्याला एकाला शिका मारायचा, तो काळ नाही राहिला आता. आता मोबाईलमुळे शेंबड्या पोराला पण कळतंय काय चाललंय म्हणून.
ते काय लोक एवढी येडीत का आता?
राज्यात तीन तीन पक्ष वेगवेगळे, एक पक्ष दोन ठिकाणी विखुरला जातोय. उद्या मतदान करताना हे सगळं लक्षात ठेवणार आहे का?
हा, मग लोक लक्षात ठेवणारच ना, कुणी काम केलेले कुणी काय केलेले ते लक्षात लोकांच्या राहतच ना.
तुमच्या गावात कामं झालेत का?
कामं झाली ना, सगळे कामं झाली.
काम झाले तर काय झालेत, काय आता नाही झाली अजून. आता अमोल कोल्हेनी केले मंजूर,
हां,
मग आता काय होते काय सांगावं
कधी होईल?
ते कवा येत ना शिंदे टाकेल तेव्हा.
आता ते पुराचं का कधी होते काय सांगता येते.
अजूनही आपण काही जाणून घेणार आहोत. मला सांगा, अमोल कोल्हे फिरले नाही असं म्हणतायत, विकास कामं काही लोक सांगतायत केलेत, मंजूर झालेत, काय वस्तुस्थिती?
नाही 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 अमोल कोल्हे फिरले, आत्ता फिरतात, इथून मागं फिरले नाही. आता कसं आहे, त्यांचं त्यांच्यासाठी फिरतात. आता अजित दादा अमोल कोल्हे एकच होते पहिले, आत्ता तीन चार महिने झाले ते वेगळे निघले म्हणून त्यांच्या दोघात विषय हे फुटले गेले. त्यामुळं आता मोर्चा काढला, इथून मागं शेतकऱ्यांचा मोर्चा काढला पाहिजे. दुधाची बाटली दूध सव्वीस रुपये, पाण्याची बिसलरी वीस रुपये, धंद्यावाल्याची. शेतकरी फक्त दोनच माणसं, बॉर्डरवर मिलिटरी आणि इथं शेतकरी, म्हणून इंडियात सगळं हे चालू आहे आत्ता भारतात. खरं हे दोनच माणसाची, ही बाकीची सगळे हे नोकरीवाले त्यांचीच बाजू घेतात पुढारी लोक. शेतकऱ्यांचं कोण घेत आहे, सामान्य माणसाचं कोण घेत आहे तुम्ही सांगा.
अमोल कोल्हे आता शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतायत, जन आक्रोश यात्रा आहे, याच्यातून काही साध्य होईल का?
हां, नाही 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 आक्रोश मोर्चे त्यांनी त्यांचे त्यांच्यासाठी काढलेले, शेतकऱ्यांसाठी काय मला सांगा. आज शेतकरी काय आहे तुम्ही सांगा ना, शेतकऱ्यांचं आहे का काय? त्यांची बघा तुम्ही, त्यांची पोरं बघा, हे बघा, शेतकऱ्यांची किती पोरं किती अद्भुत या, काहीच नाही होत, पुढं जातच नाही.
शेतकऱ्यांना काही मिळत नाही. मला सांगा की अजितदादांनी नवीन पक्ष स्थापन केला आणि त्यांच्या जिल्हाध्यक्षांना आलिशान गाडी एक एक दिलेली प्रत्येकाला, शेतकऱ्यांना काय?
आता त्यांनी त्यांच्या मजेसाठी त्यांना दिल्या बाकीच्या लोकांना गाड्या, शेतकऱ्याला काय
शेतकऱ्यांना काय, शेतकऱ्यांना काय
अजितदादाला सांगा ना काय सांगा.
अजितदादाला काय सहाशे चारशे साडेचारशे रुपयाचा गॅस हा हजार आणि अकराशे रुपयाला केलाय.
काय सांगत आजी दादा,
सहा हजार रुपये शासन आम्हाला देते वरून अनुदान, ते काय शेतकरी सन्मान योजना, तेवढ्यात आमच्या गॅसमधूनच काढून घेतात. फक्त काय ह्या हाताने देतात आणि ह्या हाताने काढून घेतात.
ह्या हाताने देतात, ह्या हाताने काढून घेतात.
हजार आणि अकराशे रुपयाला गॅस केलाय.
बाबा, अजितदादांनी जिल्हाध्यक्षांना गाडी दिली,
हा, आम्हाला काय दिले?
हा, पालकमंत्री आहेत तुमचे.
शेतकऱ्याला काय दिले
हा, काय दिले?
आपण? शेतकऱ्याला काय दिले?
काय दिलं?
अजून पाहिलेच नाहीत पालकमंत्री.
हा,
शेतकऱ्यांना काय दिले? हा, शेतकऱ्याला त्यांनी काय दिले मला सांगा ना, की बुवा आता युरिया सुपल्याचा बाजार किती वाढलाय आणि ऊसाला बाजार काय दिलाय, काय राहिले शिल्लक?
हं?
अहो, तोंड मिळवणी होत नाही, पोरांच्या शाळेच्या फी भरता येणार, चांगल्यांना भरता येणार, तर गरिबाचं ते द्या सोडून.
मग हे जरा कमी करा ना म्हणावं.
एकर दोन एकरावाल्यांनी कसं शिवाय पोरं शिकवायची? ज्याचे चार आणि पाच एकर आहे, समजा पाच सात एकर आहे त्याचं ठीक आहे, पण ज्याचे एकर आणि दीड एकरावरती गावामध्ये नव्वद टक्के शेतकरी जाता, एकर आणि दोन एकरावाले, त्यांनी कसे शाळेच्या फी भरायच्या पोरांच्या, कसे काय करायचं?
अवघड आहे.
ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहे. कुटुंब कसं चालवायचं, लेकरांच्या शाळेच्या फी कशा भरायच्या, असे सगळे प्रश्न आहेत. मात्र राज्यातल्या राजकारण्यांनी या जनतेचा आक्रोश हा समजून घेतला पाहिजे. या निमित्ताने अमोल कोल्हे ह्या जन आक्रोश यात्रेतून या शेतकऱ्यांच्या भावना समजून घेत आहेत. त्यानंतर हा मोर्चा केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत धडकणार आहे. त्यामुळं पाहूया पुढच्या काळात या आंदोलनाची दिशा कशा पद्धतीने राहणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Shirur, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.